माळेगाव सहकारी साखर कारखाना सध्या सगळ्या राज्यात चर्चेत असलेला कारखाना. माळेगाव साखर कारखान्याच्या 21 संचालक पदांच्या जागांसाठी 22 जूनला मतदान होणार आहे. पण राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार स्वतः माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीत उतरल्यामुळं या साखर कारखान्याची निवडणूक प्रतिष्ठेची झाली आहे. पण ही निवडणूक प्रतिष्ठेची होण्याचं हे फक्त एकमेव कारण नाही. या निवडणुकीला किनार आहे तावरे विरुद्ध पवार संघर्षाची. 85 वर्षांच्या चंद्रराव तावरे यांनी या निवडणुकीमध्ये अजितदादांना आव्हान दिलंय. शरद पवारांच्या गटाचं पॅनलही या निवडणुकीत उभं आहे. मतदानाचा दिवस जवळ आल्यामुळं प्रचारातही रंगत आली आहे. बारामतीमधली पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक रात्री उशिरापर्यंत सुरू असल्याचा आरोप तावरेंच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आलाय. तर माझं पॅनल निवडून द्या, माळेगावला 500 कोटी देतो अशी घोषणा अजित पवारांकडून करण्यात आली आहे. पण माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये नक्की काय घडतंय? या साखर कारखान्याच्या निवडणुकीमुळे बारामती पुन्हा कसं केंद्रबिंदू बनलंय? अजित पवार, शरद पवार आणि चंद्रराव तावरे यांच्याकडून नेमके कोणते डाव टाकले जात आहे? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य, तुम्ही बघताय बोलभिडू. माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये अजित पवारांचं निळकंठेश्वर पॅनल, शरद पवार गटाचं बळीराजा Sahakar Bachav Panel, चंद्रराव तावरे, रंजन तावरे यांचं सहकार बचाव शेतकरी पॅनल आणि कष्टकरी शेतकरी समिती अपक्षांचं एक पॅनल असे 4 पॅनल निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. अजित पवार ब गटातून स्वतः चेअरमन पदासाठी रिंगणात आहेत. 22 जूनला साखर कारखान्याच्या 21 संचालक पदांच्या जागांसाठी मतदान होणार आहे, तर 24 जूनला निकाल जाहीर होणार आहे. माळेगाव साखर कारखान्याचे जवळपास 19,700 सभासद आहेत. निवडणुकीच्या रिंगणात असलेल्या चारही पॅनलकडून बारामतीमध्ये जोरदार प्रचार सुरू असून आरोप प्रत्यारोपांचं सत्र सुरू असल्याचं बघायला मिळतंय. बुधवारी रात्री रंजन तावरे यांच्या सहकार बचाव पॅनलनं PDCC बँकेवरती गंभीर आरोप केले. बारामतीमधल्या आमराई परिसरातील PDCC bank रात्री 11 वाजेपर्यंत उघडी ठेवण्यात आली होती. बँकेमध्ये साखर कारखान्याची मतदार यादी आढळून आली असा दावा सहकार बचाव पॅनलच्या कार्यकर्त्यांनी केला. यावेळी बँकेमध्ये अजित पवारांचे PA Sunil Musale आणि मंत्री दत्तात्रय भरणे यांचे काही सहकारीही उपस्थित होते. या बँकेतून पैसे वाटप होत असल्याचा आरोपही रंजन तावरे यांच्याकडून करण्यात आला. या सगळ्या आरोपानंतर PDCC बँकेचे असिस्टंट मॅनेजर जगदाळे यांनी माध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया दिली. म्हणाले की बँक 5:30 वाजता बंद होते. नंतर फोन आल्यामुळे मी पुन्हा बँकेत आलो. संगणकीय काम सुरू असल्यामुळे काही कर्मचारी उशिरा थांबले होते. मात्र माळेगाव कारखान्याच्या मतदार याद्या बँकेत कशा आल्या हे मला माहीत नाही असं जगदाळे यांनी स्पष्ट केलं. एकीकडे अजित पवारांवरती आरोप केले जात असताना दुसऱ्या बाजूला मात्र अजित पवार स्वतः यांच्या निळकंठेश्वर पॅनलच्या प्रचारासाठी गावोगावी जाऊन प्रचार सभा घेत आहे. काही दिवसांपूर्वीच अजित पवार यांनी मी चांगलं काम करू शकेल की 85 वर्षांचा माणूस चांगलं काम करू शकेल असं वक्तव्य करत माळेगाव कारखान्याचे माजी अध्यक्ष आणि त्यांचे विरोधक चंद्रराव तावरे यांना टोला लगावला होता. त्यामुळं 85 वर्षांचे चंद्रराव तावरे विरुद्ध अजित पवार असा संघर्ष बघायला मिळाला. बुधवारी अजित पवारांनी शिरवली गावामध्ये प्रचारसभा घेतली. त्यावेळी बोलताना अजित पवार म्हणाले की माझ्या हातात राज्याचं कृषी, सहकार आणि एक्साईज खातं आहे. तुम्ही मला खुश करा, मी तुम्हाला खुश करेन. माझं पॅनल निवडून द्या, माळेगावला 500 कोटी रुपये देतो असं वक्तव्य अजित पवारांनी केलं. अजित पवार राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, सोबतच राज्याचं अर्थ खातंही दादांकडेच आहे. त्यामुळं कारखान्याला राज्य सरकारकडून लागणारी सगळी मदत देण्याचं आश्वासन सभासदांना देऊन निवडणुकीमध्ये बाजी मारण्याचा अजित पवारांचा प्लॅन असल्याचं दिसून येतंय. एका साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये थेट 500 कोटींची मदत करतो असं जाहीर करून दादांनी साखर कारखान्याची ही निवडणूक किती प्रतिष्ठेची केली आहे हे स्पष्ट होतं. अजित पवारांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची करण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे माळेगाव सहकारी साखर कारखान्याकडे बारामती तालुक्यातल्या राजकारणाचं महत्त्वाचं केंद्र म्हणून बघितलं जातं. राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर बारामतीच्या राजकारणाबाबत बारामतीकरांच्या मनात अजूनही संदिग्धता असल्याचं म्हटलं जातं. बारामती शहरासह ग्रामीण भागात अजूनही राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये साहेब की दादा कुणाच्या पाठीमागे उभं राहायचं याबाबत संभ्रम आहे. लोकसभेला बारामतीकरांनी सुप्रिया सुळेंच्या बाजूने कौल दिला तर विधानसभेला अजित पवार निवडून आले. त्यामुळे जर बारामतीच्या राजकारणावरती वर्चस्व राखायचं असेल तर माळेगाव साखर कारखान्यावरती सत्ता असणं हे फार महत्त्वाचं आहे. शरद पवारांनी कायम सहकार क्षेत्राच्या माध्यमातून राजकारण केलं. जर बारामतीमधला माळेगाव साखर कारखाना ताब्यात आला तर बारामती सोबतच सहकार क्षेत्रावरती आपली ताकद आणखी मजबूत करता येईल या गोष्टीची अजित पवारांना जाण आहे. त्यामुळेच त्यांनी माळेगाव साखर कारखान्याची निवडणूक प्रतिष्ठेची केल्याच्या चर्चा आहेत. चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे यांच्या सहकार बचाव शेतकरी पॅनलकडूनही बारामतीमध्ये जोरदार प्रचार सुरू आहे. बुधवारी चंद्रराव तावरे यांनी बारामतीतल्या कुर्णेवाडीमध्ये प्रचारसभा घेतली. त्यावेळी त्यांनी अजित पवारांवरती जोरदार टीका केली. चंद्रराव तावरे म्हणाले की या निवडणुकीत तुम्ही आम्हाला संधी दिली तर पुढच्या 5 वर्षामध्ये खिसे फाटेपर्यंत पैसे देणार. सध्या कारखाना निवडणुकीच्या प्रचारामध्ये अजित पवारांनी अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, बँक कर्मचारी, शिक्षक यांच्यासह वेगवेगळ्या संस्थांचे अधिकारी, कर्मचारी यांना सुद्धा कामाला लावलंय. कारखान्याच्या निवडणुकीबाबत माझ्याकडे अनेक माणसे पाठवून अजित पवारांनी मला चेअरमन पदाची ऑफर दिली होती. त्यावेळी मात्र तुम्हाला माझं वय दिसलं नाही, मी ठणठणीत वाटलो, पण तुमची ऑफर धुडकावल्यानंतर माझं वय काढता, विस्मरणाच्या गप्पा मारता, ही टीका माळेगाव कारखान्याचे माजी अध्यक्ष चंद्रराव तावरे यांनी केली. त्यामुळं अजित पवार विरुद्ध चंद्रराव तावरे हा वाद मोठ्या प्रमाणात वाढल्याचं दिसून येतं. काही दिवसांपूर्वी अजित पवारांनीच चंद्रराव तावरे यांचं वय काढत त्यांना टोला लगावला होता. पण आता चंद्रराव तावरे यांनी मला चेअरमन पदाची ऑफर अजित पवारांनी दिली होती, मी ती स्वीकारली नाही म्हणून आता वयाचा मुद्दा काढून मला ते टार्गेट करत आहेत असं सांगून सभासदांची सहानुभूती आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न केल्याचं बोललं जातंय.
शिवाय शिक्षक, अंगणवाडी सेविका यांना कामाला लावणं, बँक रात्री उशिरापर्यंत सुरू ठेवून पैशांचा व्यवहार केला जातोय असे आरोप करणं, या माध्यमातून अजित पवार निवडणूक जिंकण्यासाठी कसा सरकारी बळाचा वापर करताय हे सभासदांना सांगण्याचा प्रयत्न चंद्रराव तावरे यांच्याकडून सुरू आहे. त्यामुळं आता या मुद्द्याचा त्यांना फायदा होणार का हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. आता अजित पवार आणि चंद्रराव तावरे यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू असताना दुसऱ्या बाजूला युगेंद्र पवारांच्या नेतृत्वातल्या पॅनलची सगळी सूत्र स्वतः शरद पवारांनी हाती घेतली आहे. बळीराजा Sahakar Bachav Panel च्या माध्यमातून शरद पवार सुद्धा प्रचारासाठी बारामतीतल्या गावांमध्ये सभा घेत आहे. सुरुवातीला माळेगावच्या निवडणुकीच्या निमित्तानं शरद पवार अजित पवार एकत्र येतील अशा बातम्या आल्या होत्या. प्रत्यक्षात तसं काहीच घडलं नाही. शरद पवारांनी त्यांचं बळीराजा Sahakar Bachav Panel निवडणुकीमध्ये उतरवलं. सगळ्या बारामतीमध्ये साखर कारखान्याच्या निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असताना बुधवारी मात्र अजित पवारांच्या निळकंठेश्वर पॅनलचे कार्यकर्ते गोविंद बागेमध्ये दाखल झाले. अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी खासदार सुप्रिया सुळे यांची भेट घेत आम्हाला मतदान द्या अशी विनंती केली. त्यावेळी सुप्रिया सुळे यांनी तुम्हाला मतदान का करायचं, तुमचा अजेंडा काय आहे असा सवाल या कार्यकर्त्यांना केला. त्यानंतर दादांचे कार्यकर्ते शरद पवारांकडे पोहोचले. यावेळी शरद पवार त्यांच्या बळीराजा सहकार बचाव पॅनलच्या उमेदवारांशी चर्चा करत होते. अजित पवारांचे कार्यकर्ते थेट गोविंद बागेमध्ये शरद पवारांच्या भेटीला पोहोचल्यामुळे अनेक चर्चांना उधाण आलं होतं. शरद पवार आणि युगेंद्र पवार यांचा सुद्धा बारामतीतल्या गावागावांमध्ये जात बळीराजा सहकार बचाव पॅनलचा जोरदार प्रचार सुरू आहे. प्रचार सभांमध्ये शरद पवारांचा रोख अजित पवारांवर असल्याचं दिसतंय. एका प्रचार सभेमध्ये बोलताना शरद पवारांनी नाव न घेता अजित पवारांना टोला लावला. शरद पवार म्हणाले की मी महाराष्ट्रात सहकारी संस्थांमध्ये आजपर्यंत कोणतंही पद घेतलं नाही. पद इतरांना द्यायची असतात, इतरांना मोठं करायचं असतं. मीच पद घ्यायला लागलो तर काय होईल? संधी द्यायची ही भूमिका मी सातत्याने घेतली. मी स्वतःसाठी कधी काही मागितलं नाही, याची काही आवश्यकताही नव्हती असं म्हणत शरद पवारांनी अजित पवारांवरती निशाणा साधला. शरद पवारांकडून माळेगाव साखर कारखान्याची निवडणूक राज्याची नसून स्थानिक आहे, इथल्या सभासदांचे प्रश्न आणि त्यांची भूमिका यामध्ये महत्त्वाची आहे अशी भूमिका प्रचारामध्ये घेतली जाते. यासोबतच त्यांनी केंद्रामध्ये आणि राज्यात सत्तेत असताना माळेगाव साखर कारखान्याला कशा प्रकारे मदत केली याचे दाखलेही प्रचार सभांमधून दिले. त्यामुळे शरद पवारांचा एकंदरीत रोख हा साखर कारखान्याची निवडणूक स्थानिक पातळीवरती ठेवण्याकडेच होता हे यातून स्पष्ट होतं. एकंदरीतच काय तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी निवडणुकीचा फॉर्म भरल्यामुळे माळेगाव कारखान्याची निवडणूक राज्यात चर्चेत आली. आता प्रचारादरम्यान अजित पवार, चंद्रराव तावरे आणि शरद पवार या तिघांच्या पॅनलमध्ये मुख्य लढत होऊन या साखर कारखान्याच्या निवडणुकीचा काय निकाल लागणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.